नमस्कार मित्रांनो, मी संदीप albad आपल्या albad tech marathi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण जे काही कुसुम किंवा मेडामध्ये अर्ज केलेले होते ते काही अर्ज जे आहेत ते महावितरणमध्ये वर्ग करण्यात आलेले आहे आणि जे वर्ग केलेले अर्ज आहेत ते स्टेप बाय स्टेप तारखेनुसार किंवा महिन्यावाईज जे काही असेल त्याच्यानुसार कागदपत्रे वगैरे चेक करून आणि पात्र करण्यात येत आहे किंवा मंजूर करण्यात येत आहे. तर ह्या ठिकाणी बघा, मंजूर करण्यात आल्यानंतर बघा जे एक M S T C L यांच्याकडनं एक मेसेज येतो मंजूर झाल्यानंतर, प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत आपला अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही अमाऊंट आहे ती रकमेचा ऑनलाईन भरणा जी खाली लिंक दिलेला आहे या लिंकवर क्लिक करून मोबाईल ॲपद्वारे करावा असे आपल्याला एक मेसेज आलेला असेल. तर सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, ॲप डाउनलोड करण्यासाठी जी लिंक दिलेली राहील त्याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा, आपण सर्वप्रथम त्या ॲपवर ॲपची जी लिंक आहे एस एम एसद्वारे आलेले त्याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा, लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲप हे ॲपची ॲपवर जाणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा, ॲप डाउनलोड करायचा आहे किंवा डायरेक्ट जात असाल तर प्ले स्टोअर ओपन करायचा आहे आणि ह्या ठिकाणी बघा कुसुम बेनिफिशरी, ह्या ठिकाणी स्पेलिंग बघून घ्या, कुसुम बेनिफिशरी अशा प्रकारे आपल्याला ॲप डाउनलोड करायचा आहे. ह्या ठिकाणी बघा, Maharashtra State Electricity Distribution Cooperative Limited. तर ह्या ठिकाणी बघा, अशा प्रकारे तुम्हाला जर अशा प्रकारे जर लिंक आलेलं नसेल किंवा मग तुम्हाला मेसेज आलेला नसेल आणि ते चेक करायचं असेल तरी पण तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोअरला जायचं आहे आणि तुम्हाला कुसुम बेनिफिशरी असं सर्च करायचं आहे. एखाद्याला मेसेज आला किंवा मग आपल्या त्रुटी आहेत का काय हे जर चेक करायचं असेल हे आपल्याला ॲप डाउनलोड करायचं आहे. आणि ह्या ठिकाणी बघा, मी आता ओपन करून घेतोय. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा नेक्स्ट करायचं आहे. ह्या ठिकाणी बघा वाईल युजिंग this app इथं ॲलो ॲलो करायचं आहे. त्याच्यानंतर इथं टिक मार्क करायचं आहे आणि इथं आपल्याला मोबाईल नंबर टाकून आणि इथं बनायचं इथं केल्यानंतर ओ टी पी येणार आहे. तर ह्या ठिकाणी मी आता ओ टी पी टाकून घेतोय. तर ह्या ठिकाणी बघा, आता ह्या ठिकाणी बघा ओ टी पी टाकून घेतोय आणि व्हेरीफाय ओ टी पी. त्याच्यानंतर बघा पूर्ण डिटेल पूर्ण येणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम वरती बघा इंग्लिश आणि marathi, तर ह्या ठिकाणी मराठीवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदार तपशील, तर ह्या ठिकाणी बघा लाभार्थ्याचा तपशील पूर्ण येणार आहे. ह्या ठिकाणी बघा नाव, अर्ज क्रमांक, मोबाईल क्रमांक, पत्ता, आधार क्रमांक, जात प्रवर्ग, पंप क्षमता आणि देय रक्कम हे पूर्ण येणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम स्वयंसर्वेक्षण म्हणजे शेतातला सर्वे करावा लागतोय, फोटो वगैरे काढावा लागतात. तर त्या ठिकाणी बघा आपल्याला सर्वप्रथम स्वयंसर्वेक्षण हे जो ऑप्शन आहे ते इंग्लिशमध्ये सेल्फ सर्वे असा ऑप्शन आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी आता स्वयंसर्वेक्षण याच्यावर क्लिक करतोय. तर ह्या ठिकाणी बघा पहिला प्रश्न आहे नेटवर्क उपलब्ध आहे, नेटवर्क उपलब्ध आहे का, तर ह्या ठिकाणी बघा आपल्याला होय करायचं आहे. त्या ठिकाणी बघा जे नेटवर्क असेल ते निवडून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर बघा मी यापूर्वी अटल मुख्यमंत्री सौर पंप योजना महाऊर्जा मेळा कुसुम योजना अंतर्गत लाभ घेतलेला आहे का, ह्या ठिकाणी बघा नाही करायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुमचा सिंचन स्रोत बोरवेल असल्यामुळं आता ह्या ठिकाणी माझं बोरवेल दाखवत आहे, तर ह्या ठिकाणी बघा होय करतोय. त्याच्यानंतर बघा खाली चौथा प्रश्न आहे, तुमच्या नावावर एजी वीज कनेक्शन आहे का, तर ह्या ह्या ठिकाणी बघा तुमचं वीज कनेक्शन नसलं पाहिजे, तर ह्या ठिकाणी आपल्याला नाही करायचं आहे. त्याच्यानंतर बघा अपलोड साईट फोटोज, तर ह्या ठिकाणी बघा सिंचन स्रोतासह लाभार्थीचा फोटो, तर ह्या ठिकाणी बघा लाभार्थ्याला आपल्याला काय करायचं आहे, बोरच्या बाजूला उभा करायचा आहे आणि फोटो काढायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा एक डेमो म्हणून हा व्हिडिओ काढतोय. तर ह्या ठिकाणी बघा ते बोरमध्ये कोणतीही मोटर वगैरे नसली पाहिजे, ते पूर्ण ओपन पाहिजे. त्याच्यानंतर बघा दुसरा फोटो सिंचन स्रोत फोटो, तर ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा फोटो काढायचा आहे. विहीर असेल तर आपल्याला विहिरीचा फोटो काढायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा व्यवस्थित क्रॉप करून घेतोय. त्याच्यानंतर बघा जमीन फोटो, तर ज्या ठिकाणी आपल्याला पंप बसवायचा आहे म्हणजेच विहीर किंवा बोर याच्या शेजारी जे काही ऑप्शन असेल तर त्याच्या एकदम जवळ आपल्याला शेतजमिनीचा आपल्याला फोटो काढून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा मी फोटो वगैरे सगळं काढून घेतोय आणि क्रॉप करतोय. त्याच्यानंतर बघा खाली इथे सही करा, तर ह्या ठिकाणी बघा शेतकऱ्याची इथं आपल्याला सही करून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा शेतकरी सही करत नसेल तर तुम्ही त्याच्यावर करू शकता किंवा थंब आपल्याला अपलोड करायचा आहे आणि इथं जतन करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी आता पहिलं शेतकऱ्याची सही करून घेतो, शेतकऱ्याला लाव करायला लावलेले आहे. तर या ठिकाणी बघा शेतकऱ्यांनी ती सही केलेली आहे. त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणी जतन करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा एकदा पूर्ण माहिती बघून घेऊया. नेटवर्क उपलब्ध आहे का, होय. त्याच्यानंतर यापूर्वी लाभ घेतला आहे की नाही, सिंचन स्रोत इथं होय आणि बाकी हे करून आपल्याला सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं सगळं झाल्यानंतर बघा जिथं आपल्याला स्वयंसर्वेक्षणचा ऑप्शन होता तर ह्या ठिकाणी बघा त्या ठिकाणी स्वयंसर्वेक्षण अपलोड करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी भरपूर वेळ क्लिक करत राहायचं आहे तोपर्यंत होणार नाही. आता हे पूर्ण झालेलं आहे अपलोड. आता पुन्हा बघा अर्ज तपशील आणि ह्या ठिकाणी बघा पैसे भरा असा ऑप्शन येणार आहे. आता ह्या ठिकाणी बघा इंग्लिश असल्यामुळे ह्या ठिकाणी बघा मेक पेमेंट या ऑप्शन आला. ठिकाणी मेक पेमेंटवर क्लिक केल्यानंतर ओ टी पी येणार आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जो ओ टी पी आला असेल शेतकऱ्याच्या मोबाईलवर तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी मी ओ टी पी टाकून घेतोय. त्याच्यानंतर बघा लोड होत आहे. त्याच्यानंतर पूर्ण प्रोसेस होईल.
त्याच्यानंतर बघा खाली ऑप्शन येणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा मी यू पी आय किंवा फोनपेच्या माध्यमातून करतो. त्या ठिकाणी बघा यू पी आय निवडलेला आहे. आता यू पी आय निवडताना बघा एक लक्षात घ्यायचं, कोणत्या टॅक्स वगैरे लागणार नाही. दुसरा जर ऑप्शन निवडला तर टॅक्स वगैरे लागणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला यू पी आय निवडून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा हळूहळू प्रोसेस होत आहे. त्याच्यानंतर बघा इथं जी काही अमाऊंट आहे ती भरायला आपल्याला ऑप्शन येणार आहे. त्याच्यानंतर बघा इथं पूर्ण डिटेल इथं कन्फर्म आपल्याला कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला व्हर्च्युअल पेमेंट ॲड्रेस, तर ह्या ठिकाणी बघा जो U P I I D आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर बघा इथं खाली त्या जो काही U P I I D आहे त्याचं नाव येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पे या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा पे याच्यावर क्लिक करतोय. तर ह्या ठिकाणी बघा ॲटोमॅटिक प्लीज वेट असा ऑप्शन येतोय आणि ह्या ठिकाणी बघा ॲटोमॅटिक आता फोनपेला डायरेक्ट रिक्वेस्ट आलेले आहे. तर त्यांच्या फोनपेला बघा अशा प्रकारे जी रिक्वेस्ट असेल ती डायरेक्ट आलेली असेल. तर ह्या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचं आहे, इथं पे याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पे आणि तुमचा जो काही हे आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करून आणि पेमेंट करायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा इथं ॲटोमॅटिक माझं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. परत आपल्याला परत त्याच्या ॲपमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी बघा पैसे कटले त्याचा मेसेज आणि इथं त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे, कारण कधी कधी काय होते पेमेंट पैसे कटून जातात पण लवकर येत नाही. तर याचा पण आपल्याला स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक दोन मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि आपल्याला बॅक घ्यायचं आहे. बॅक घेतल्यानंतर बघा इथं वरती रिफ्रेशचा ऑप्शन आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी बघा इथे पेमेंट पेंडिंग, आता परत बघा या ठिकाणी रिफ्रेश मारल्यानंतर बघा इथं ॲटोमॅटिक एकदा नाही दोनदा नाही आता तीन चार वेळेस आपल्याला ऑप्शन किंवा रिफ्रेश करायचं आहे. ह्या ठिकाणी बघा आता पुरवठादार नियुक्त करा असा ऑप्शन आहे. आता याच्यावर कंपनी निवडण्यासाठी याच्यावर क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपल्याला जो ओ टी पी आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी बघा ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पी याच्यावर क्लिक करतो. त्याच्यानंतर बघा सिलेक्ट वेंडर, तर ह्या ठिकाणी मी आता सूर्या इंटरनॅशनल ही कंपनी निवडतोय, कारण बऱ्यापैकी जे टाटाचं वगैरे मटेरियल होतं ते सूर्याला आलेलं होतं किंवा सूर्याला आहे म्हणून या ठिकाणी तो मी निवडतोय. तर ह्या ठिकाणी बघा इथं बत्तीस कंपनी आहे, याच्यापैकी तुमच्या हिशोबाने जी तुम्हाला घ्यायची आहे ते आपल्याला कंपनी निवडून घ्यायचं आहे. कंपनी निवडल्यानंतर बघा ह्या ठिकाणी इथं कन्फर्म बटन आहे. आता ह्या ठिकाणी मी बघा कन्फर्म ह्या बटनावर सॉरी दहा सेकंदांनी ऑटोमॅटिक परत रिसिलेक्ट करायला ऑप्शन आलेला आहे. तर या ठिकाणी बघा सूर्या इंटरनॅशनल एंटरप्राइजेस लिमिटेड, इथे याच्यावर क्लिक करून आणि कन्फर्म करतोय. तर ह्या ठिकाणी भरपूर ऑप्शन आहे, जसे की शक्ती आहे, ओसवाल आहे, त्याच्यानंतर रेग्युलर जितर कंपन्या ज्या आहेत त्याच्यापैकी तुम्ही निवडू शकता. तर ह्या ठिकाणी बघा सूर्या इंटरनॅशनल हे निवडून आम्ही इथं निवडलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला निवडायचं आहे.